चला तर मंडळी, आज आपल्याला इथे चमचमीत अशी 1 किलोच्या प्रमाणामध्ये व्हेज बिर्याणी बनवायची आहे. तर ही बिर्याणी मी कुकरमध्ये किंवा असं दम देऊन शिजवणार नाही, एकदम असं सिंपल रेसिपी आहे, पातेल्यामध्ये बनवायची आहे आपल्याला. तर मी इथे 1 किलो तांदूळ घेतलेले आहेत, त्या ग्लासने तीन ग्लास झालेले आहेत तांदूळ. आणि मी इथे एक अर्धा तासासाठी आपल्याला तांदूळ भिजत ठेवायचे आहेत, बासमती तांदूळ घ्यायचे आहेत. आणि मी 3 ग्लास तांदूळ घेतल्यामुळे इथे ग्लासानेच पाणी मोजून टाकत आहे. 3 ग्लास असेल तर आपल्याला तिप्पट इथं पाणी टाकायचं आहे. कुकरमध्ये थोडंसं पाणी कमी लागतं आणि आपल्याला खुलं शिजवायचं आहे, त्यामुळे पाणी तिप्पट टाकायचं आहे. कुकरमध्ये जर करत असेल तर तुम्ही डबल पण टाकलं तरी चालतं. 3 ग्लास तांदूळ असतील तर 6 ग्लास टाकू शकता कुकरमध्ये. आणि तुम्ही जर पातेल्यामध्ये शिजवत असाल तर 3 ग्लास तांदूळ असेल तर ती म्हणजे 9 ग्लास पाणी घ्यायचं आहे. तर मी अशा प्रकारे इथे खडे मसाले पण त्यामध्ये टाकलेले आहेत. चक्र, फुलचक्र, दालचिनी, इलायची, 2 लवंग आणि काळे मिरे, परत तमालपत्र टाकलेलं आहे आणि त्याला थोडंसं असं ढवळून घेतलेलं आहे, हलवून घेतलेलं आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर आपल्याला इथे टाकायचे आहेत तांदूळ. त्या अगोदर मी थोडंसं लिंबूचा रस टाकलेला आहे आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. परत पाण्याला उकळी आल्यानंतर मी इथे तांदूळ धुवून स्वच्छ धुवून टाकलेले आहेत. अर्धा तास भिजत ठेवलेले होते ते तांदूळ. तर इथे तांदूळ हळूहळू अशा प्रकारे मी सगळे तांदूळ त्यामध्ये टाकून घेतले आणि परत 2 हिरवी मिरची पण त्यामध्ये ॲड करून थोडंसं पाण्याला असं ढवळून झाकून ठेवलेलं आहे, म्हणजे आपले तांदूळ जेणे की शिजतील. तांदूळ आपल्याला इथे पूर्णतः शिजवायचे नाही आहेत, पूर्णपणे शिजवून घ्यायचे नाही आहेत, तर थोडेसे अर्धवट कच्चे ठेवायचे आहेत, कारण आपल्याला नंतर नंतर त्याला असं दम द्यायचा आहे. दम म्हणलं तर असं कसं ते पीठ वगैरे लावून दम द्यायचा नाही आहे, एकदम असं सिंपल प्रकारे तुम्ही बघा पुढे पुढे व्हिडिओमध्ये. तर इथे तांदूळ आपले अर्धवट शिजलेले आहेत. तर अशा प्रकारे तांदूळ शिजलेले आहेत. त्यामध्ये पाणी असलं तरी चालेल, पाणी नंतर आपण ते चाळणीने गाळणीने गाळून घेऊ शकता त्यामधलं पाणी. आणि तेच पाणी नंतर आपण ते भाज्या वगैरे शिजते वेळेस थोडंसं ॲड करायचं आहे. तर हे आपले खडे मसाल्यांचं फ्लेवर त्यामध्ये उतरलेलं आहे भरपूर अशा प्रकारे. तर ते तुम्ही काढूही शकता किंवा तसंच ठेवायचं असेल तर तसंही ठेवू शकता. मी इथे काढून घेतलेले आहेत ते खडे मसाले, जेणे की तोंडामध्ये येणार नाहीत नंतर खाते वेळेस. तर अशा प्रकारे मी ते आलू, गाजर, बीन्स हे कट करून घेतलेले आहे बारीक साईजमध्ये, फ्लावर म्हणजेच गोबी, आणि आपल्याला इथे मी टाकलेले आहेत मसाले सुके काही. त्यामध्ये लाल लाल मिरची आहे, हळद आहे, कश्मीरी तिखट आहे, कश्मीरी लाल मिरची आहे, बिर्याणी मसाला आहे, दही आहे आणि गोडा मसाला आहे. असे 4-5 प्रकारचे मसाले मी ॲड करून त्यामध्ये दही टाकून मस्त असं मिक्स केलेलं आहे. दही हे बिर्याणीमध्ये असतंच आणि ते खूप महत्त्वाचं आहे साहित्य.
तर अशा प्रकारे मी ते सगळं मिक्स करून घेतलेलं आहे, थोडंसं मीठ टाकून पण. एक 4-5 मोठे कांदे मी इथे बारीक कट करून घेतलेले आहेत उभ्या उभ्या स्लाईसमध्ये आणि आपल्याला तेलामध्ये त्याला डीप फ्राय करून घ्यायचं आहे. म्हणजे जसं कुरकुरीत होईपर्यंत कांदे आपल्याला इथे फ्राय करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे बघू शकता तुम्ही, एकदम कुरकुरीत करून घेतलेले आहेत मी फ्राय. आणि त्याच प्रकारे आपल्याला इथे मोठ्या अशा पातेल्यामध्ये मी भरपूर असं तेल टाकलेलं आहे. तेलाला कंजूशी नाही करायची आणि भरपूर असा ठेचलेला लसूण आणि आल्याची पेस्ट टाकून मस्त असं त्याला परतून घेतलेलं आहे सोनेरी कलर येईपर्यंत. परत थोडेसे त्यामध्ये मी कांदे आपले फ्राय करून घेतलेले कांदे पण ॲड करून थोडंसं असं 1-2 मिनटासाठी परतून घेतलं. परत त्यानंतर ते भाज्या सगळ्या मिक्स केलेल्या भाज्या टाकायच्या आहेत आपल्याला इथे आणि त्याला पण असं छान असं एकजीव करून घ्यायचं आहे मस्त प्रकारे. आणि बघू शकता तुम्ही एक 4 ते 5 मिनटासाठी मस्त इथं एकजीव करून घेऊन असं मस्त त्याला फ्राय करून घेतलं आणि त्याचबरोबर पुदिना आणि बारीक कट केलेला कोथिंबीर टाकलेली आहे मध्ये आणि त्याला पण आणखीन परतून घेतलेलं आहे. एकदम असं छान परतून घ्यायचं आहे आपल्याला इथे. त्यानंतर इथे मस्त असं मी बिर्याणी मसाला, लाल तिखट, गोडा मसाला आणि काश्मीरी लाल तिखट आणि बिर्याणी मसाला टाकलेला आहे आणि त्याला पण आणखीन 1-2 मिनटासाठी परतून घेतलेला आहे. तर त्याचबरोबर मी ते थोडंसं असं मसाल्याचं पाणी होतं म्हणून त्याला भांड्याला धुवून थोडंसं पाणी टाकलेलं आहे, जेणेकरून की आपल्या भाज्या शिजून निघतील त्यामध्ये, जास्ती पाणी नाही टाकायचं. त्याचबरोबर मी असं थोडंसं आणखीन कांदा वरून टाकलेला आहे आणि थोडंसं मीठ टाकून पण फ्राय करून घेतलं. आणि बरोबर मी आपला तांदूळ शिजलेला मी पाण्यातून काढून घेतलेला होता, म्हणजेच पाणी त्यामधनं सगळं पूर्ण पाणी काढून घेतलेलं होतं तांदळामध्ये गाळणीवर ठेवून. आणि त्याबरोबर तांदूळ असं मस्त भात टाकलेला आहे इथे आणि शिजलेला भात, अर्धवट कचरट शिजलेला भात पाहिजे आहे आपल्याला इथे, पूर्ण शिजवायचा नाही, मी अगोदरच सांगितलेला होता. आणि त्याचबरोबर मी 2 लेअर असे टाकलेले आहे. अगोदर त्यावर कांदा टाकलेला आहे फ्राय केलेला आणि त्यावर परत भात टाकलेला आहे आणि आणखीन परत त्यानंतर वर कांदा टाकून मस्त असं पुदिना, कोथिंबीर आणि ते आपल्याला भातामधलं पाणी काढलेलं होतं ते पाणी थोडंसं मी घातलं त्यावर आणि एक 5 मिनटासाठी तसंच ठेवलं. तर त्यानंतर तुम्ही बघू शकता असं खाली पण एकदम पातेल्याला लागलेलं नाही आहे, म्हणजे चिटकलेलं नाही आहे, करपलेलं नाही आहे. मस्त असे 2-3 लेअर आपले निघत आहेत एक साथ, तुम्ही बघू शकता. मस्त असं एकदम वास पण छान येत आहे आणि सुगंध छान मस्त येत आहे. तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. खात राहा, मस्त राहा. Thank you.